एकीकडे 10वी आणि 12वीच्या परीक्षा सुरू असताना पहिली ते नववीच्या परीक्षांबाबत संपूर्ण वेळापत्रक आलेलं आहे. त्याचबरोबर यंदाच्या उन्हाळी सुट्ट्या कशा पद्धतीने असणार आहेत त्या संदर्भाने सुद्धा अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शाळांना यंदा 42 दिवस उन्हाळ्याची सुट्टी. एप्रिलमध्ये अंतिम सत्र परीक्षा, पाचवी आठवी नापासांना जुलैमध्ये संधी. चालू शैक्षणिक वर्ष आता अंतिम टप्प्यात आले असून उन्हाळ्यास सुरुवात झाली आहे. एप्रिलच्या 15 तारखेपर्यंत विद्यार्थ्यांची अंतिम सत्र परीक्षा होणार आहे. यंदा पोळ्याला सुट्टी दिल्याने शाळांना 3 मेपासून उन्हाळी सुट्टी लागणार आहे. 14 जूनपर्यंत उन्हाळी सुट्टी असणार आहे आणि 15 जूनपासून नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात होणार आहे. शाळांना या वर्षात 76 सार्वजनिक सुट्ट्या असतात. याशिवाय प्रत्येक महिन्यातील 4 रविवार एकत्रित करून 365 दिवसांमध्ये शाळांना 124 दिवस सुट्ट्या असतात. उन्हाळा सुरू झाल्याने शाळांमधील विद्यार्थी आतापासूनच मामाच्या गावाला जाण्याचे स्वप्न रंगवू लागले आहेत. तत्पूर्वी 2024-25 या शैक्षणिक वर्षातील अंतिम सत्र परीक्षा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात सुरू होऊन ती दुसऱ्या आठवड्यात संपेल असे नियोजन शाळांनी केले आहे. 1 मे रोजी परीक्षेचा निकाल जाहीर होईल आणि त्यानंतर 2 दिवस शिक्षकांना शाळेत यावे लागणार आहे. 3 मेपासून मात्र शाळांना उन्हाळी सुट्ट्या या सुरू होणार आहेत. तर अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची जुलैमध्ये फेरपरीक्षा. पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांना ढकलपास पद्धत आता बंद झाली आहे. अंतिम सत्र परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा ही जुलैमध्ये घेतली जाणार आहे. त्यात उत्तीर्ण होणारे विद्यार्थी पुढील वर्गातील प्रवेशासाठी पात्र ठरतील. जुलैच्या फेरपरीक्षेतही अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना आहे त्याच वर्गात बसावे लागणार आहे. या विद्यार्थ्यांचे पेपर शिक्षणाधिकारी कधीही पडताळून पाहू शकतात. त्यामुळे पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांचे पेपर शाळांना जपून ठेवावे लागणार आहेत. तर शाळा विद्यार्थ्यांना 3 मे ते 14 जून या काळात उन्हाळी सुट्टी राहील. अंतिम सत्र परीक्षेचे तंतोतंत नियोजन करून शिक्षकांनी व्यवस्थितपणे परीक्षेचे मूल्यमापन करावे. 1 मे रोजी विद्यार्थ्यांना निकालपत्रकाचे वाटप होईल. पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांना सरसकट पुढच्या वर्गात ढकलण्याची पद्धत आता बंद झाली असल्याने शाळांनी त्या विद्यार्थ्यांचे पेपर जतन करून ठेवावेत असं प्राथमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांनी म्हटलं आहे.